ना. कसं करते ती? हिला काही बाधा नसेल ना झाली?
गप्प बस, आता काय बी नसेल.
अहो, असं काय करून राहिलात? माझ्या भावाच्या मुलाला बी असंच झालंय. बाबाला दाखवू की तिला?
तू शहाणपणा सांगू नकोस. तू शहाणी तुझ्या घरची. दादा, जा डॉक्टरांना बोलवून आण.
हो बाबा.
अलख निरंजन, अलख निरंजन, ओम भट स्वाहा, ओम भट स्वाहा. या पोरीवर लय मोठा भूताचा हात आहे. जर लगेच काही नाही केलं तर तिच्या जीवावर बेतेल, तिच्या जीवावर बेतेल.
काय बी सांगू, जग तिथं चंद्रावर पोचलंय आणि तुम्ही इथं भूत काढत बसलाय. तरी बरं डॉक्टर तुम्ही लवकर आला. थोडेसे पेशंट होते म्हणून यायला उशीर झाला.
काय डॉक्टरचं ऐकताय? जर तुझी पोर बरी करायची असेल तर माझं ऐक, माझं.
भूतबीत काहीही नसते, याला वैज्ञानिक आधार नाही.
हा नारळ दिसतोय सगळ्यांना का? हा नारळ जर रक्त, या नारळातून जर रक्त आलं तर या घरात भूत आहे आणि ते याच पोरीच्या अंगात आहे. ओम भट स्वाहा, ओम भट स्वाहा. हे बघा, या नारळातून रक्त आलंय. ह्याच घरात भूत आहे आणि ते ह्याच पोरीच्या अंगात आहे.
हे नारळ तुमचं आहे. जर खरे असेल तर घरातल्या वस्तू वापरून दाखवा, मग बघू भूत आणि रक्त.
असं काय वापरतं तुमच्या गोष्टी? अन अन घरातल्या तांब्या तो आणि ती कात्री द्या. कात्रीने जर हा कलश उचलला तर ह्या घरात भूत आहे. भूत लयच हट्टी हाय, हातालाच येऊ नाही राहिलंय. लयच हट्टी हाय वाटतं भूताने. हे बघा, ह्या कात्रीने हा कलश उचलला आहे. ह्या घरात भूत आहे आणि ते ह्याच मुलीच्या अंगात आहे.
हे तर आमचे वैज्ञानातलेच प्रयोग आहे. हे प्रयोग तर मी पण करून दाखवू शकते. दादा, जा आणि हळद आणि निरमा आण. झालं ना हळदीचं कुंकू?
बुवा म्हणा आता, पूजा आता संपलेली आहे, आम्ही चाललो.
नष्ट करा, नष्ट करा, अंधश्रद्धेचा अंधकार नष्ट करा. भूत हे नसतं, असतं ते अज्ञानी माणसाच्या डोक्यात. श्रद्धा असावी, अंधश्रद्धा नाही. धन्यवाद.